व्यापाऱ्यांना सूचित करण्यात येते की आपण सार्वजनिक रस्त्यावरील व फुटपाथवरील अतिक्रमण करू नये. तसे केल्यास आपल्या विरुद्ध कारवाई करण्यात येईल, याची नोंद घ्यावी.
सोलापूर शहरात ठिकठिकाणी वाढलेल्या मोठमोठ्या अतिक्रमणांविरुद्ध महापालिका प्रशासनाने आज 9 डिसेंबर रोजी अत्यंत कडक पवित्रा घेतला आहे. अतिक्रमण विभागाने आज मोठी कारवाई करण्याचा इशारा दिला असून अतिक्रमणधारकांना तातडीने आपले अवैध बांधकाम स्वतःहून काढून घेण्याचे स्पष्ट आव्हान दिले आहे. अन्यथा अतिक्रमण विभाग प्रमुख जगन्नाथ बनसोडे हे थेट बुलडोझर फिरवणार आहेत. आज रंगभवन, बेगमपेठ, किडवाई चौक, चिव्हिल चौक सह सोलापुरातील अनेक ठिकाणी मोठी कारवाई करण्याचा इशारा अतिक्रमण विभागाकडून देण्यात आला आहे. या प्रमुख ठिकाणांवर आज प्रशासनाची करडी नजर असणार आहे. अतिक्रमण विभाग प्रमुख जगन्नाथ बनसोडे हे आपल्या धडाकेबाज कार्यशैलीमुळे ओळखले जातात. त्यांच्या या कडक भूमिकेमुळे सध्या अतिक्रमणधारकांमध्ये मोठी खळबळ माजली आहे. बनसोडे यांच्या निर्भीड ॲक्शनमुळे अनेक नागरिकांनी आपले अतिक्रमण स्वतः काढून घेतलेले चित्र सध्या आपल्याला पाहायला मिळत आहे. महापालिकेची वाट न पाहता लोक स्वतःच आपले बेकायदा बांधकाम हटवत आहेत. सातत्याने ही कारवाई अशीच सुरू राहील, असे अतिक्रमण विभागाकडून बोलले जात आहे. शहरातील अवैध अतिक्रमणे पूर्णपणे संपुष्टात आणल्याशिवाय प्रशासन थांबणार नाही, असा ठाम निर्धार व्यक्त करण्यात आला आहे.